कुडाळमध्ये शिवउद्योग संघटनेतर्फे महिलांसाठी कोकण महोत्सव दिवाळी स्टॉलचं आयोजन दिनांक सोळा, सतरा आणि अठरा ऑक्टोबर रोजी सिंधुदुर्गचा राजा मैदानावरती करण्यात आलं आहे.
नमस्कार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, आपले कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे साहेब आणि शिवउद्योग संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष दीपक काळी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवउद्योग संघटना ही संघटना सिंधुदुर्ग जिल्ह्यात आम्ही इथे स्थापन केली आणि ह्या संघटनेचे जिल्हाध्यक्षपद हे माझ्याकडे देण्यात आले. या शिवउद्योग संघटनेचा महत्त्वाचा अजेंडा असा की जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळवून देणे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शिवउद्योग संघटना ही नेहमी कार्यरत राहील. आता विकास साधायचा असेल तर आपल्याला पर्यटनदृष्ट्या किंवा विविध उद्योग आपण ह्या ठिकाणी उत्पन्न करून आपण ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास साधू. जिल्ह्यातील तरुणांना रोजगार मिळावा, स्थानिक पातळीवर उद्योजकता वाढावी, तसेच महिला बचत गटांना शासकीय योजनाद्वारे आर्थिक सहाय्य उपलब्ध व्हावे या उद्देशाने आपण शिवउद्योग संघटनेमार्फत सातत्याने प्रयत्न करणार आहोत. तरुणांसाठी रोजगार व कौशल्य विकास केंद्र स्थापन करणार आहोत. उद्योग व व्यवसाय क्षेत्रात स्थानिक उद्योजकांना आवश्यक शासकीय मदत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महिला बचत गटांना शासकीय योजनेची माहिती व निधी मिळवून देण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यात पर्यटन व कृषी आधारित उद्योगांना आपण चालना देणार आहोत. आपल्या सर्वांच्या सहकार्याने सिंधुदुर्ग जिल्हा रोजगार संपन्न व आर्थिकदृष्ट्या सक्षम करणार आहोत. या सर्व गोष्टीसाठी तरुण तरुणी आणि महिलांनी पुढे येऊन या संघटनेला हातभार लावण्याची गरज आहे. जे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याबाबत तसेच आपले लाडके आमदार निलेश राणे साहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याबाबत जे स्वप्न पाहिले आहेत ते शिवउद्योग संघटनेतर्फे आम्ही हातभार लावून पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, कुडाळ मालवणचे आमदार माननीय निलेशजी राणे साहेब, महाराष्ट्र राज्य शिवउद्योग संघटनेचे अध्यक्ष दीपक काळीत साहेब, शिवउद्योग संघटनेचे जिल्हाप्रमुख विश्वास गावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सोळा, सतरा आणि अठरा या दिवशी सिंधुदुर्ग राजा या ठिकाणी आम्ही मालवणी महोत्सव, शिवउद्योग कोकणी महोत्सव असा महोत्सव घेणार आहोत. तरी सर्व महिलांनी तालुक्यातील त्याचा लाभ घ्यावा, त्याची नोंदणी करावी. त्यासाठी आम्ही नोंदणी क्रमांक, मोबाईल क्रमांक देणार आहोत. शिवसंघ शिवउद्योग संघटनेमध्ये विविध महिलांसाठी योजना आपण राबवतो आणि त्याच नि अनुषंगाने आपण महिलांना, होतकरू महिलांना त्यांच्या हाताला काम मिळावं यासाठी आम्ही ह्या स्टॉलचे आयोजन करत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.